हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना. तर इथं आले परस बागेमध्ये, कारण जराशा मला हिरव्या मिरच्या घ्यायचेत. सकाळीच पाऊस पडलाय, पावसाचं वातावरण अजून जरासं आहे आणि एकदम हवेत गारवा आहे. मग म्हटलं गरम गरम असं पिठलं बनवूया आणि पिठलं जरासं वेगळ्या पद्धतीचं बनवते, त्यासाठी जरा हिरव्या मिरच्या पाहिजेत. मिरच्या तोडते आणि नंतर मग तुमच्याबरोबर शेअर करते की कशा पद्धतीचं पिठलं करणार आहे. तर चला ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. आणि मध्यंतरीच गवत काढलं होतं बघा, तो ब्लॉग तुम्ही पाहिलाच असेल, तरीसुद्धा गवत किती उगवले. मिरच्या तर अशा मिरच्याचे गस आलेत आणि ही देशी मिरची आहे. तर मिरच्या तोडते जराशा. आणि पलीकडच्या बाजूला पण आलेत भरपूर. देशी मिरची असल्यामुळे जास्त झणझणीत असते, त्यामुळे थोड्याशाच घेणार आहे. एक मिरची खाली पडली, एकदम हिरव्यागार ताज्या ताज्या देशी मिरच्या. तरी अजून पलीकडच्या बाजूला आहेत, पण मला ते जाळीमुळे काढता येणार आणि मच्छर लागले चावाय तोपर्यंत. पाऊस आहे ना रोज, त्यामुळं गवत वाढते आणि ही जाळी अशी लावावं लागते, इथं शेळ्या मेंढ्याला दमवते. तर एवढ्या मिरच्या निघाल्या, तरी अजून भरपूर आहे त्या, पण जशा लागेल तशा तोडणार आहे. एकदम तर जास्त तोडून काय करायचंय. पलीकडच्या बाजूला पण आलेत आणि गवत वाढल्यामुळे <laughs> जरा भीती वाटते या साईडला. तर बघूया आता कोणी भेटलं एखाद्या दिवशी गवत काढायला तर सांगणार आहे, कारण मध्यंतरी तो ब्लॉग तर तुम्ही पाहिलायच की आम्ही गवत काढलं होतं, सगळी साफसफाई केली होती, पण सारखा पाऊस असल्यामुळे गवत वाढतंय भरपूर. त्याचा शेंडा बहुतेक कसं काय मोडलाय का वानराने खाल्लं काय माहिती. इथला एक शेंडा मोडलाय, इथला एक मोडलाय. आता रेसिपी करायची आहे. भाजी रात्री निवडून ठेवल्यामुळे जराशी सुकले. तर आज वेगळ्या पद्धतीचं पिठलं आहे, त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. तर तर भाजी स्वच्छ धुवायची, कारण पावसाळ्याच्या भाज्यांना जराशी माती जास्त लागलेली असते. तर मी काय केले, आता एका भांड्यात पाणी घेते अगोदर आणि त्याच्यात खडं मीठ टाकायचे. मीठ विरघळून घेते अगोदर आणि नंतर ही भाजी थोड्या वेळ अशी पाण्यातच ठेवायची मिठाच्या. जरा वेळ बुडवून ठेवली म्हणजे. आता पावसाळा आहे म्हणून नाही, पण शक्यतो नेहमीच मी अशा पालेभाज्या धुवून घेते, नंतर फ्लावर वगैरे, कारण त्याच्यावरती बऱ्याचशा अशा फवारण्या केलेल्या असतात, त्यामुळे मिठाच्या पाण्याने जर धुतल्या ना भाज्या तर स्वच्छ निघतात एकदम चांगल्या.
बघा आता ह्याच्यातलं एकदम गडूळ गडूळ पाणी निघायला लागलं मिठाच्या पाण्यामुळे आणि पटकन एकदम स्वच्छ होते चांगले. ठीक आहे, पाणी बघा किती गडूळ निघायला लागले. चांगल्या दोन तीन वेळा तरी मी भाजी धुवून घेणार आहे, पण सगळ्यात अगोदर मिठाच्या पाण्याने धुते. वाटण बनवायचे त्यासाठी मिरच्या घेतल्या, थोड्याशा हिरव्या मिरच्या आणि थोड्याशा लाल मिरच्या घेणार आहे. तर एवढ्या हिरव्या मिरच्या घेते, ह्या तशाच ठेवते, तर उद्या नाश्त्याला होतील. तर इथं साहित्य घेतलेलं आहे पहा, हिरव्या मिरच्या थोड्याशा आणि ह्या पण ओल्याच मिरच्या आहेत त्या पिकलेल्या, अशा लाल मिरच्या जराशा, म्हणजे दोन्हीची टेस्ट वेगवेगळी पण छान लागते. तर अगोदर मिरच्या कोथिंबीर सगळं स्वच्छ धुवून एकदम बारीक करणार आहे. देशी मिरची असल्यामुळे दणकारा किती उठला. आता स्वच्छ पाण्याने अजून दोन वेळा धुवून घेणार आहे भाजी नंतर. तर भाजीतलं पाणी नितळायसाठी चाळणीत ठेवते. पटकन होणारी रेसिपी आहे, काय वेळ लागत नाही, पण एवढी टेस्टी लागते. आणि बऱ्याचदा काय होतं की मेथीची भाजी खायला बऱ्याच जणांना आवडत नाही, त्यामुळे अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या केल्या ना मग मेथीची भाजी पण पोटात जाते आणि पौष्टिक पण असते शरीराला. तर चला आता अगोदर कांदा चिरून घ्यायचा आहे. माझी गडबड का चालली, ऐश्वर्या येईल आता डबा न्यायला, त्यामुळे गडबड चालली, सगळं <laughs> गाय गडबडीतच असते. तर कांदा एकच घालते, जास्त नाही कांदा लागत त्याला, आवडत असेल तर जास्त घालायचा, नाही तर नाही. तरी लवकर उठते सकाळी, किती जरी लवकर उठलं तरी वेळ व्हायचा तो होतो एखाद्या दिवशी. आणि असं काय शूटिंग घ्यायचं म्हटलं तर मग <laughs> अजूनच वेळ जातोय. पण म्हटलं ही रेसिपी शेअर करावी तुमच्याबरोबर, सगळ्यांना आवडेल पण. तर जरा लसूण उकळात ठेचून घेते. ठेचलेला लसूण घातला ना टेस्ट भारी लागते, त्यामुळं लसूण ठेचूनच घालायचा. पाणी नितळले चांगलं भाजीतलं. फोडणी देत देत आता भाजी पण चिरून घेते. असं सगळं पटपट करावं लागते, नाहीतर मग वेळ होतोय. ऐश्वरची शाळा जवळ असल्यामुळं डबा न्यायला येतो इथल्या इथं. एखाद्या दिवशी जर नाही डबा झाला तर मग दहा वाजता येतो, नाहीतर सकाळीच देते कधी कधी मी. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले, छान अशी फोडणी द्यायची. तर जरा जवळून दाखवते म्हणजे रेसिपी तुमच्या लक्षात येईल.
परत बघ काय
डब्याला जरा आज वेळ होईल थोडासा, माझं रेसिपीचं शूटिंग चाललंय त्यामुळं. डॅडीला आणून द्यायला सांगू का? थांब पटकन तुला दुसरं काहीतरी बनवून देते लगेच एक पाच मिनिटात.
भात घेतो, राहू दे. नको नको नको, आता भात घेतो.
नको नको भात गेला नाही, थांब.
आता ठरलं ठरलं
अरे पटकन बनवते की काहीतरी, आंबोळी बनवते थांब.
माझं ठरलं, भात घेणार आहे मी. मी असले प्लेट
ऐश्वर ऐकत जा, मी तुला आंबोळी बनवते दोन मिनिटात.
नको बाबा, भात घे.
नाही नाही नको भात नको, मग भात पण खा आणि आंबोळी पण खा.
मला भात खाऊ वाटतं तर
मी लगेच करते बघ, करायच लागले आता थांब.
नाही.
अरे वेळ झाला आज जरा रे मला. तरी आत्ता म्हटलंच होतं की ऐश्वर येईल म्हणून. लवकर आलायस काय आज जरा?
साडे दहा वाजले
हो. ऐश्वरच्या डब्यासाठी फक्त पाच मिनिटात होईल अशी पौष्टिक आंबोळी बनवायला लागले. रेसिपीची भाजी होईपर्यंत वेळ लागणार आहे. तर ही चिरलेली मेथी आता ह्याच्यात घेतली, नंतर थोडासा कांदा ह्यातला जरा घेतला, जरासं मिरचीचं वाटण, जास्त तिखट नको ना बाळा, थोडीशी हळद, मीठ आणि दोन चमचे दही. ऐश्वर ना दही खात नाही अजिबात, त्यामुळे असं गुपचूप मी त्याला दही चारते, कारण दही थोडंसं तरी शरीरात गेलं पाहिजे. बेसन पीठ दोन चमचे आणि एक चमचा गव्हाचं पीठ. मेथीची भाजी जराशी जास्तच घेतली मी. जरासा सोडा घातला म्हणजे जाळी सुटते चांगली याला. मुद्दामच जरा मेथीची भाजी जास्त घेतली, अशी भाजी खायला त्याला आवडत नाही. ऐश्वर, बाहेर अजून पावसाचं वातावरण झालं, आबाळ आल्यामुळं आतमध्ये असा अंधार पडतोय. बाळा क्लास झाले का गुरुकुलचे?
तर.
गुरुकुलचा क्लास झाला का?
पहिला झाला म्हणजे
सकाळी गुरुकुलचे क्लास असतात ऐश्वरचे, त्यामुळे लवकर जातो. चला झाले आंबोळी, देऊ का तुला?
हो
घरी खाणार आहेस?
नाही.
सकाळी नाश्ता केलेला असतो ना, त्यामुळे मग नाही खात आता तो. चला आता त्याचा डबा भरते अगोदर.
भाजलं गडबडीत, गाय गडबड गाय गडबड. ऐश्वर, ए बाळा इकडे दोन मिनिटं, इकडे इकडे चल पटकन, वेळ झाला. बरं ऐक, तुला हा डबा देऊ दे का?
म्हणजे कोणता पण
देऊ ना? आणि भात घ्यायला प्लेट नेणार आहेस?
नाही राहू दे.
अरे तुझ्यासाठी फक्त छोटे छोटे दोन आंबोळे केले रे मी.
आता असू दे, नको भात नाही, दोन आहेत मग बघू लागल्यावर डब्यात
मग भात घे जरासा. भात नको? बरं लागल्यानंतर डब्यात घेशील ना मग?
घेतो.
बरं ठीक आहे.
दे लवकर थोडं.
झालं झालं. आता गरम गरमच डब्यात घालते बरं का ऐश्वर.
चालतंय.
वातावरण एकदम थंड आहे, लगेच थंड होऊन जाते बघ.
लगेच झालं पण पाच मिनिटात डबा.
हो, <laughs> Thank you बाळा.
खरंच तू ग्रेट आहे मम्मी.
झाला का नाही बघ बरं, थांब जरा, लूज होतोय काय?
अगं हे हे लावा की ते डबा लूज होतोय.
लाव बघ बरं. लेकरू माझं तसंच गेलं असतं का नाही बिना डब्याचं, आणि मी बरी जाऊन देईन. Bye
Bye bye daddy,
Tata.
Tata. ओ येतो, बाय.
हा बाय बेटा. पाऊस जरा येतोय काय बारीक बारीक थोडासा जरा यायला लागलाय. आणि पारिजातकाची फुलं बघा, रोज असा पारिजातकाच्या फुलांचा सडा असतोय, भरपूर फुलं पडतात. ऐश्वर गेला शाळेत, आता रिलॅक्स झाले एकदम मी. आता निवांत रेसिपी करत बसते, कारण जेवायला काय दुपारीच येतात सगळेजण. अण्णा पण एकच्या पुढं जेवण करतात, त्यामुळे आता बनवते निवांतपणे. ऐश्वरला डबा दिला की मग टेन्शन नसतंय मला, नाहीतर एकदम काय गडबडीत सगळं करायचं म्हटल्यानंतर मग रेसिपीकडे पण व्यवस्थित म्हणजे लक्ष लागत नाही असं होतं. तर मगाची रेसिपी आपली राहिली होती. तेल गरम करायला ठेवलं, त्यामध्ये एक चमचा मोहरी घातली. मोहरी छान अशी तडतडली की अर्धा चमचा जिरे घातले. जिरे चांगले फुलले की मगाशी जो ठेचलेला लसूण होता तो लसूण घातला आणि त्यानंतर मग ही चिरून घेतलेली मेथी घालायची. खूपच छान रेसिपी आहे, तुम्हाला सगळ्यांना आवडेल. आणि गायत्रीज किचन मराठी या माझ्या रेसिपी चॅनलवरती अशा बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रकारच्या नवीन जुन्या पारंपरिक अशा रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत त्या चॅनलवरती सुद्धा, पाहिल्या नसतील तर नक्की पहा. तर मेथीची भाजी यामध्ये चांगली भाजून घ्यायची. जेवढी आपण भाजी व्यवस्थित चांगली भाजू तेवढी त्याची चव वाढते. एक पाच मिनटं तरी ही भाजी मी व्यवस्थित चांगली भाजून घेतली आणि एका प्लेटमध्ये काढून घेतली. त्यानंतर याच कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, अगदी एक चमचाभर. आणि तेल चांगलं तापलं की कढीपत्त्याची पानं घातली, कारण मगाशी भाजी परतून घेताना जिरे मोहरी घातलीच होती, त्यामुळे इथं फक्त कढीपत्ता आणि चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर कांदा घातला चिरलेला आणि जे वाटण बनवलं होतं मिरचीचं ते वाटण घातल्यानंतर अगदी एक चिमूटभर हिंग घातलं. कलर छान येण्यासाठी थोडीशी हळद आणि व्यवस्थित छान असं हे परतून घेतल्यानंतर साधारण एक ग्लासभर पाणी यामध्ये घालते.
बापरे, मिरची झणझणीत आहे बाबा, दणकारा उठलाय चांगलाच. जास्त तिखट होतंय का काय माहिती. आता यामध्ये जाईल चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर उकळी आले चांगली आणि यामध्ये लागेल तसं बेसन पीठ घालायचं आहे. तर अगोदर एक चमचा बेसन पीठ घातलं आणि गुठळ्या होऊ नये यासाठी पटपट छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर बघा अजून थोडंसं मी बेसन पीठ यामध्ये घातलेलं आहे. साधारण तीन चमचे बेसन पीठ यासाठी लागलेलं आहे. तर व्यवस्थित हे चांगलं मिक्स करून याच्या गुठळ्या बघा, एखादी गुठळी राहिली असेल तर ती व्यवस्थित फोडून घ्यायची. आणि तुमच्या घरी जर कोणाला मेथीची भाजी खायला आवडत नसेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे. अशा पद्धतीने भाजी बेसन पीठ वगैरे मिक्स करून बनवायची, खरंच खूप छान होते. म्हणजे थोडक्यात काय बेसन पिठाचं सॉरी मेथीच्या भाजीचं पिठलं म्हटलं तरी चालेल. एक मिनिटभर यावरती झाकण ठेवलं होतं. झाकण काढल्यानंतर हे जी आपण मेथीची भाजी परतून घेतलेली आहे ती भाजी यामध्ये घालायची, छान अशी मिक्स करायची. जरासं पातळ वाटते पण जसं जसं शिजेल ना तसं याला घट्टपणा येतो. दोन मिनटाकरता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकण काढल्यानंतर बघा मस्त असं आपलं पिठलं तयार आहे. गॅस बंद करून यावरती झाकण ठेवायचे. झाला एकदाशी सगळा स्वयंपाक आणि अण्णा काय अजून आलेले नाहीत, आल्यानंतर मग जेवायला वाढायचं. तर तोपर्यंत आता एका रेसिपीचं एडिटिंग करायचं आहे. रेसिपी मला आज अपलोड करायची यूट्यूबला, त्यामुळे आता एडिटिंग करत बसणार आहे. तर मी थोड्या वेळानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. काळा घेवडा असतो ना बघा, पावसाळ्यामध्ये भेटतो, त्याची काल मस्त अशी चमचमीत भाजी बनवली होती आणि खरंच एवढी भारी झाली होती. त्याच रेसिपीचं एडिटिंग आत्ता करायचं होतं, अगोदर ते केलं आणि आता अण्णा पण आलेले आहेत, त्यांना जेवायला वाढायला लागले. प्लेटमध्ये मेथीचं पिठलं घेतलं, साईडला थोडेसे कच्चे शेंगदाणे आणि चिरलेला कांदा. पिठलं म्हटलं की कांदा पाहिजेच. आणि अण्णांना बघा रोजच्या जेवणामध्ये तुमची कोणतीही भाजी असू द्यात त्यांना लिंबू लागतं, त्यामुळे लिंबू हे कधीच चुकत नाही. लिंबू दिल्यानंतर चपाती आणि दही. तर आता बरेच जण म्हणतात की दही आणि लिंबू सोबत खाऊ नये, पण अण्णांना आवडतं त्यामुळे इथे मी वाढलेलं आहे. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.